भिवंडी ही विणकरांची नगरी म्हणून प्रसिद्ध आहे. गेली अनेक शतके कोट्यवधी भारतीयांची कापडाची मूलभूत गरज भागवणाऱ्या उद्यमशील भिवंडी शहराला सांस्कृतिक जडणघडणीचा गौरवशाली इतिहास लाभला आहे. जातीय दंगलीनंतरही भिवंडीमध्ये हिंदू मुस्लिम ऐक्याचा सलोखा पाहायला मिळतो. लोकसभा निवडणुकीच्या दृष्टिकोनातून कायमच भिवंडी लोकसभा मतदारसंघातील निवडणूक लक्षवेधी ठरली आहे. सध्या लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू होतीये आणि याच अनुषंगानं आपण महाराष्ट्राचा रणसंग्राम या For The People न्यूजच्या विशेष मालिकेत भिवंडी लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. पुढे जाण्यापूर्वी आपण For The People news चॅनलला सबस्क्राईब, फॉलो व लाईक जरूर करा. भिवंडी लोकसभा मतदारसंघ हा पूर्वी अनुसूचित जमातीसाठी राखीव असलेल्या डहाणू लोकसभेचा भाग होता, परंतु दोन हजार आठ मध्ये मतदारसंघ पुनर्रचनेनंतर भिवंडी लोकसभा हा नव्यानं खुल्या प्रवर्गाचा मतदारसंघ निर्माण झाला. भिवंडीचं राजकारण आणि इतर सर्व ठिकाणचं राजकारण यात खूप फरक असल्याचं सांगितलं जातं. या लोकसभा मतदारसंघात आगरी, कुणबी आणि मुस्लिम समाजाचं प्राबल्य दिसून येतं. भिवंडी पश्चिम, भिवंडी पूर्व, भिवंडी ग्रामीण, शहापूर, कल्याण पश्चिम आणि मुरबाड या सहा विधानसभा मतदारसंघांचा मिळून हा लोकसभा मतदारसंघ तयार झालाय. राजकारणाची सद्यस्थिती पाहिली तर भिवंडी पश्चिम विधानसभा मतदारसंघात महेश चौगुले हे भाजपचे आमदार आहेत. भिवंडी पूर्वमध्ये रईस शेख हे समाजवादी पक्षाचे आमदार आहेत. भिवंडी ग्रामीण विधानसभेमध्ये शिवसेनेचे शांताराम मोरे आमदार असून ते एकनाथ शिंदेसोबत आहेत. शहापूर विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसचे दौलत दरोडा हे आमदार असून ते अजित पवार यांच्यासोबत आहेत. कल्याण पश्चिम विधानसभा मतदारसंघात शिवसेनेचे विश्वनाथ भोईर आमदार असून ते एकनाथ शिंदेसोबत आहेत. मुरबाड विधानसभा मतदारसंघात किसन कथोरे हे भाजपचे आमदार आहेत. आता महायुती आणि महाविकास आघाडी असा विचार केला तर महायुतीचं पारडं जड असल्याचं दिसतंय. परंतु इथं दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत भारतीय जनता पार्टीचे kapil patil निवडून आलेत. आता आगामी लोकसभा निवडणुकीसाठी महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये कोणाला उमेदवारी मिळेल हे अद्याप गुलदस्त्यामध्येच आहे. kapil patil हे सध्या केंद्रीय पंचायत राज्यमंत्री आहेत. त्यांना पुन्हा एकदा संधी मिळण्याची शक्यता अधिक आहे. भाजपला शह देण्यासाठी महाविकास आघाडीनं देखील जोरदार तयारी सुरू केली आहे. आतापर्यंत या लोकसभा मतदारसंघामध्ये झालेल्या निवडणुकीच्या निकालावर सुद्धा एक आपण नजर टाकूयात. मतदारसंघ पुनर्रचनेनंतर भिवंडी लोकसभा हा नव्यानं खुल्या प्रवर्गाचा मतदारसंघ निर्माण झाला आणि इथं पहिली निवडणूक झाली ती दोन हजार नऊ मध्ये. यावेळी मुख्य लढत काँग्रेस आणि भाजपमध्ये झाली. काँग्रेसकडून सुरेश टावरे हे उमेदवार होते तर भाजपकडून जगन्नाथ पाटील निवडणुकीच्या रिंगणात होते. यावेळी मनसे देखील मैदानामध्ये होती. मनसेकडून देवराज म्हात्रे हे उमेदवार होते तर या निवडणुकीमध्ये सुरेश टावरे यांनी एक्केचाळीस हजार तीनशे चौसष्ट मतांनी जगन्नाथ पाटील यांचा पराभव केला.
सुरेश टावरेंना एक लाख ब्याऐंशी हजार सातशे एकोणनव्वद तर जगन्नाथ पाटील यांना एक लाख एक्केचाळीस हजार चारशे पंचवीस मतं मिळाली आणि मनसेच्या देवराज म्हात्रेंना एक लाख सात हजार नव्वद मतं मिळाली होती. दोन हजार चौदाच्या निवडणुकीत मोदी लाटेचा भाजपला फायदा झाला. दांडगा जनसंपर्क आणि प्रशासकीय कामाची चांगली ओळख असलेल्या kapil patil यांनी राष्ट्रवादी काँग्रेसला सोडचिठ्ठी देत लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर भाजपमध्ये प्रवेश केला. भाजपकडून त्यांना तिकीट देण्यात आलं. त्यांच्या विरोधात काँग्रेसचे उमेदवार विश्वनाथ पाटील उभा होते. तसेच मनसेकडून सुरेश म्हात्रे सुद्धा होते. या निवडणुकीत kapil patil यांनी एक लाख नऊ हजार चारशे पन्नास मतांनी विश्वनाथ पाटील यांना पराभूत केलं. kapil patil यांना चार लाख अकरा हजार सत्तर तर विश्वनाथ पाटील यांना तीन लाख एक हजार सहाशे वीस मतं मिळाली आणि सुरेश म्हात्रेंना त्र्याण्णव हजार सहाशे सत्तेचाळीस मतं मिळाली. भाजपच्या खासदारांचा आकडा वाढवण्यासाठी गोपीनाथ मुंडे यांनी अगदी शेवटच्या क्षणाला kapil patil यांना राष्ट्रवादीतून भाजपमध्ये आणलं होतं. त्यावेळी गोपीनाथ मुंडे यांनी ऐन लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर kapil patil यांना गळाला लावून शरद पवारांना शह दिला होता. मोदी लाटेमुळे पहिल्याच झटक्यात kapil patil विजयी झाले आणि भिवंडीचे खासदार झाले. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत भाजपने पुन्हा kapil patil यांना उमेदवारी दिली. यावेळी त्यांच्या विरोधामध्ये काँग्रेसकडून सुरेश टावरेंना तिकीट देण्यात आलं होतं. या निवडणुकीत kapil patil यांनी एक लाख छप्पन्न हजार तीनशे एकोणतीस मतांनी सुरेश टावरेंचा पराभव केला. kapil patil यांना पाच लाख तेवीस हजार पाचशे त्र्याऐंशी मतं मिळाली तर सुरेश टावरेंना तीन लाख सदुसष्ट हजार दोनशे चौपन्न मतं मिळाली होती. दोन हजार एकोणीसमध्ये निवडून आल्यानंतर kapil patil यांना केंद्रात राज्यमंत्रीपद मिळालं. आगामी काळात भाजपकडून त्यांना आगरी समाजाचा नेता म्हणून प्रोजेक्ट करण्याचा प्रयत्न दिसतोय. त्यामुळे kapil patil यांचं भाजपमधील स्थान आणखीनच बळकट होईल. आता दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीचं रणशिंग लवकरच फुंकलं जाईल. तेव्हा bhiwandi लोकसभा मतदारसंघातून संभाव्य उमेदवार म्हणून भाजपकडून kapil patil असतील अशी शक्यता आहे. त्यांच्या विरोधामध्ये कोण असणार याविषयी अनेक तर्क लावले जात आहेत. महाविकास आघाडीत राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाचे या जागेवर दावा सुद्धा सांगितलेला असून सुरेश म्हात्रेंनी त्यांच्या पक्षामध्ये प्रवेश केलाय. तेच महाविकास आघाडीचे उमेदवार असतील असंही बोललं जातंय. परंतु bhiwandi लोकसभा मतदारसंघ आघाडी सरकारच्या काळात काँग्रेसकडे होता. त्यामुळे काँग्रेसची याविषयी काय भूमिका असणार हे देखील महत्त्वाचं ठरेल. याबाबत तुम्हाला काय वाटतं ते व्हिडिओच्या खालील कमेंट बॉक्समध्ये लिहा आणि यूट्यूब व फेसबुकवर For The People news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक व फॉलो जरूर करा.